एक मला माईकचा असा पण टेस्ट करायचा होता जिथे मी बाईक चालवतोय आणि बाईक चालवल्यावरती कसा आवाज येतोय ते बघूया. इथे एक संत्रा बर्फी होती, ती पण आपण ट्राय केली आहे. यांना चॅनलचं नाव टाकून देतो माझ्या. तर आता आपण चाललोय तिथे हॉस्पिटलला, तिथं ड्रेसिंगचं काम आहे त्यासाठी. बघूया हॉस्पिटलला जाऊन आणि डॉक्टर काय म्हणतात. हा वेळ जायला जायला आणि तिला बाईकवरती नाही नेता येत म्हणून रिक्षामध्येच चालवले. वेळ पण झाले, वाजलेत की तिचे 7 वाजून 26 मिनिटं. चला हळूहळू न्यायला सांगितले, खड्डे कुठे बघ. तर मित्रांनो आलो आपण आणि हिची ड्रेसिंग वगैरे झालेली आहे. तिला बेल्ट सांगितला ॲबडॉमिनल, तो लावला, तो घेतला. आता 2 दिवसांनी पुन्हा ड्रेसिंगसाठी सांगितले. आता रिक्षा वगैरे पकडू, कारण रिक्षामध्येच तिला कम्फर्टेबल वाटतं मागे टेकायला वगैरे, आहे ना. चला घरी घेऊन जातो हिला. जरा विसरलो होते माईक वगैरे आणायला, बाहेर एवढा आवाज येत असेल तुम्हाला. माईक आणला असता तर मस्त ऑडिओ क्लिअर आला असेल.
रिक्षावाला थांबलाय.
रिक्षावाला थांबलाय तर आपलाच रिक्षावाला एखादी बघायला लागेल पहिले, है ना. तर महिनाभर तिला बेल्ट वापरायचा आहे, महिनाभर व्यवस्थित. बघूया काय करते ती. तर नमस्कार मित्रांनो, आजचा आहे दुसरा दिवस. काल मी तिला नेलं होतं ड्रेसिंगला, ऑपरेशन करून 4-5 दिवस झाले होते. आजचा सहावा, आज काय 17 तारीख आहे. <clears throat> सकाळचे वाजलेत 10 वाजून 22 मिनिटं आणि आपण एका सिरियस विषयावरती बोलणार आहे. Welcome back to the vlog. विषय झालाय असा की ड्रेसिंग वगैरे सगळं केलं तिचं, पण आता ह्यानंतर डॉक्टरांनी आपल्याला असं सजेस्ट केलं की 4 माळे तिला चढता येणार नाही. म्हणजे ह्याचा अर्थ हे जे घर आहे या घरामध्ये आपल्याला ह्याच्या पुढे राहता येणार नाही. बघूया त्याचं सोल्युशन आपण थोड्या दिवसांनी काढूया कसं काय आहे ते, कारण की अजून महिनाभर तरी तिला आईकडेच राहावं लागेल. आईकडेच तिथे रेस्ट वगैरे व्यवस्थित रिकवर होण्यासाठी तिथे राहावं लागणार आहे. <clears throat> काल जरा ऑडिओ चांगला नव्हता का तर मी हे माईक न्यायला विसरलो होतो. माईक नेला असता तर ऑडिओ तुम्हाला कदाचित चांगला आला असता. बाहेरचा आवाज, आजूबाजूचा आवाज भरपूर आला असेल तुम्हाला, तरी तो क्लीन करण्याचा मी प्रयत्न करेन. आता मी अजून केला नाही, एडिट करेन तेव्हा ट्राय करतो मी त्याच्यामध्ये. ठीक आहे, ब्लॉग तर तुम्ही बघताय, असे सपोर्ट देत राहा तुम्ही. तुमचा सपोर्ट असेल तर बाकीच्या गोष्टी पण होतील. म्हणजे हे घर आपल्याला चेंज करायला आता इतके वर्ष इतके राहिले की या घराशी झाली आपुलकी आणि काही जुन्या आठवणी आहेत. आठवणी असतात घरासोबत, काय असतं की एक आठवणी जोडलेल्या असतात माणसाच्या. इथे माझी आई, बहीण, इतर गोष्टी, मुली मोठ्या झाल्या, मिसेस वगैरे होती होती इन the sense आता तिथे ऑपरेशनला तिकडे आहे म्हणून मिसेस वगैरे आम्ही सगळे इकडेच होतो. तर त्या सगळ्या आठवणी आहेत या घरामध्ये. आणि हे घर कसं एकदम कम्फर्टेबल, माणूस एक घरासोबत कम्फर्टेबल झालेला असतो ना. घर म्हणजे काय, माणूस घरासोबत अटॅच होऊन जातो. का तर तो तिथे राहतो, त्याचे इमोशन्स असतात तिथे, इतर गोष्टी असतात. पण एक कालांतराने म्हणजे माणूस अपग्रेड होतो, पुढं दुसरीकडे जावंच लागतं. अपग्रेड इन the sense आता जशी कंडिशन आहे त्या हिशोबाने आपल्याला राहावंच लागणार आहे. कारण की खाली घर नाही घेतलं तर विषय असा होणार आहे की खाली घर नाही घेतलं तर तिला त्रास होणार, आणि तिला त्रास नको आहे मला मुळात. तिला ऍक्च्युली त्रास झाला हा हर्नियाचा वगैरे, तो सीझरमुळे झालाय. मेन म्हणजे सीझर जर तिचं मोठं पहिलं सीझर जे झालं ते मोठं नसतं झालं तर ही हर्निया वगैरे होणं ह्या गोष्टी झाल्या नसत्या. त्याच्यात काळजी पण नाही घेतली गेली तिची, त्यामुळे झालं असे. ठीक आहे, तर हा एक विषय होता तुम्हाला सांगण्यासारखा. आणि घरामध्ये बघा आता अपडेट सांगायचं म्हटलं तर अजूनही पाण्याचा प्रॉब्लेम चालूच आहे इथे. काय माहिती काय विषय आहे. पाणी 5-10 मिनिटं, 10 मिनिटं, 12 मिनिटं एवढंच आता येते गेले 2 दिवस आजही. आणि वन टाइमच येते, एकच टाइम येते. काय कुठे ती पाईपलाईन दुरुस्तीचं काम झालंय, अजून झालंय का नाही झालंय त्याची काय अपडेट नाही आपल्याला अजूनपर्यंत. कधीपर्यंत अशी अवस्था राहील हेही माहित नाही. पण म्हणजे कायम नाही राहणार आहे, होईल. हे नेहमीच नाही, हे आत्ता जस्ट म्हणजे भरपूर दिवसानंतर असं झालं की पाईपलाईन कुठेतरी दुरुस्त होते म्हणून इथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पण येतंय पाणी, वन टाइम येते. जे 2 टाइम येत होतं त्याच्या जागी वन टाइम येतंय पाणी. म्हणजे आंघोळी पांघोळीसाठी तरी आणि इतर पिण्या बिण्यासाठी तरी पाण्याची व्यवस्था होते सध्या तरी, जोपर्यंत हे व्यवस्थित होत नाही तोवर. त्याची आता मी विचारपूस करतो. मी काय नाश्ता पाणी केलेलं नाही, आंघोळ पांघोळ केली, रेडी झालोय, आता जातो. ऍक्च्युली मला आज ड्युटीवर जायचं होतं, पण ड्युटीवर गेलो नाही, उठूच शकलो नाही, सकाळी उठलो नाही, सकाळची ड्युटी होती, नाही उठू शकलो, त्याच्यामुळे जाऊ दे म्हटलं. तिकडे फोन करून सांगितलं व्यवस्थित की बाबा असा असा विषय आहे, उठलं नाही, उद्या जाऊ. आता जातो मी पहिले नाश्ता करायला बाहेर, नाश्ता वगैरे करतो. बाकीचा इतर डे तुम्हाला थोडंसं बघूया, म्हणजे सुरभीला भेटतो तेव्हा मी थोडी फुटेज दाखवतो तुम्हाला, शक्य झालं तर दाखवतो. कारण की तिथे कसं आहे <clears throat> थोडं कंजेस्टेड आहे, त्यामुळे बरं नाही वाटत दाखवायला. आणि तिनेच सांगितलंय जास्त काही शूट वगैरे करू नका. तर हे जे आपले ब्लॉग्स आहेत ते तुम्ही भरपूर लोक विचार कराल की का हा का नाही दाखवत, हा इकडे घरीच असतो तिथे. मग हे तुम्हाला सांगणं झालं त्याच्यामध्ये तिनेच सांगितले जास्त शूट करू नका तिथलं, त्यामुळे नाही शूट करत आहे. ओके, बरं तो झाला विषय असा. आता वाजलेत 10 वाजून 26 मिनिटं. बाहेर जातो, काहीतरी नाश्ता वगैरे करतो, कारण की घरामध्ये पाणी मला जपून वापरायचं, त्यामुळे मी घरी काही करत नाहीये. डाळ भात वगैरे करायचं, इतर करायचं म्हटलं तर मग ते करायला करू शकतो, भांडी निघतात, मग तो विषय नको. मग जरा 2-3 दिवस जरा आपण ऍडजस्ट करू, बाहेरच नाश्ता करतो, तिला काहीतरी घेऊन जातो. डिंकाचे लाडू मागत होती, डिंकाचे लाडू वगैरे तिला घेऊन जाईन मी आज. तर ह्या सगळ्या गोष्टी असतील, जास्त काही बोलत नाही. भेटूया आपण दिवसभरात जी काय आपली दिनचर्या आहे, कसं काय होतंय ते बघत राहा. चला मित्रांनो, आता मी आलोय बाहेर आहे बघा, सध्या पोळी भाजी केंद्र, इथेच आपण जेवूया जे काय आहे ते. आणि मग इथून मग ती मी घेऊन जातो तिच्यासाठी ड्रेस वगैरे घेतला एक, तो तिला द्यायचा पट्टा होता जुना तिचा ॲबडॉमिनलचा. आता बाहेर असल्यामुळे तुम्हाला तो जो बाहेर काय बोलतात नॉईज कॅन्सलेशन कसं काम करतं ते समजेल मला. ॲक्च्युली मी फुटेज वगैरे चेक करेन, त्यानंतर मला समजेल. चला इथे जेवून घेतो मी आणि त्यानंतर जाऊया सुरभीला भेटायला. अशी काही थाळी आहे, चला जेवूया. तर मित्रांनो, आपलं झालंय जेवण बिवण. चला आता डायरेक्ट जाऊया सुरभीकडे. तिला काहीतरी तो पट्टा चेंज करायचा आहे जो तिच्या पोटाला लागतो तो. हा आता हे बाहेर आहे आपण, थोडीफार पब्लिकचा आवाज बिवाज येत असेल तुम्हाला, चला बघू कसं काय. नॉईज कॅन्सलेशन बघितलं. आता बघा गाड्या जातात आजूबाजूने माझ्या. एवढे काही मला म्हणजे मीडियम रेंजचं वाटलं, एकदम एकदम असं हाय नाही आहे. बघूया, चला जाऊ आता पहिले तिकडे. मग मी आलेलो आहे इथे सुरभीला भेटायला. ती झोपली होती, आराम करत होती. तिला तो पट्टा दिला ॲबडॉमिनल. बोलना चाहोगे?
काय बोलू?
जेवली का? ठीक आहे. काय म्हणते तब्येत? पब्लिक विचारते.
काय झोपली होती आता ती.
हा?
नारळ पाणी प्यायला उठले मी ना तुम्ही आले, मला माहितच नव्हते येणार आहेत की नाही.
लोक सकाळपासून कॉल करत होते मला, मी काय उचलले नाही कॉल. मला विचारत होते कॉल करून येता येता येता, मला कंटाळा आला होता खरं तर, म्हणून नाही तर मी आलो असतो. पण आलोच शेवटी जेवून बिवून. जेवायला बाहेरच यायचं होतं, मग त्या हिशोबाने म्हटलं बाहेर चाललंय तर मग जाता जाता इकडे पण येऊ. हा ड्रेस, सॉरी ड्रेस बोलतोय, हा बेल्ट आहे, हा जुना वाला बेल्ट आहे पहिलेचा. हा 6 इंचाचा आहे आणि हा वाला 8 इंचाचा आहे. बघा इथे लिहिलंय 8 इंच. तर हा तिला वर खाली टोचते, वरती वरच्या साईडला ॲबडॉमनला आणि खालच्या बाजूला, तर मग त्याच्यामुळे हा चेंज करायचा तिला. आणि काय म्हणे तिला हे पाहिजे, काय पाहिजे बोलते?
बरोबर आहे ना एवढा? हा बरोबर आहे ना? हे बघा.
6 इंचाचा आहे ना, जुनावाला आहे हा.
ह्यो आणा असं.
तर हा वाला चेंज करायला घेऊन जातो आणि हा वाला आणतो. आज काय ब्लॉग टाकला नाहीये, हे सगळं फटाफट एडिट म्हणजे त्याच्यात आलं ना की मग ते एंड करतो मी. आणि मग आजचा ब्लॉग थोडा लेट येईल असं समजा, तुम्ही बघतच असाल. आता 2, 2:15 वाजले. चला तर इथे मागे हॉस्पिटल दिसते, हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटलमध्ये तो जो पट्टा होता तो दिला, पण त्यांनी रिफंडच केला, कारण की त्यांच्याकडे 6 इंचवाला नाही आहे. तर तो घेतला, ॲक्च्युली त्याचे पैसे दिले त्यांनी, रिटर्न दिले, कालच घेतला होता आपण. तर आता मी चाललोय टिपटॉपला, टिपटॉपला जातो, तिथे तिला काय डिंकाचे लाडू वगैरे पाहिजे तो बघतो. ते जातानाच रस्त्यालाच आहे, मानपाडावाल्या रोडला, डीमार्टवाला रोड आहे तो, बघतो तिथे काय भेटतं ते. एक मला माईकचा असा पण टेस्ट करायचा होता, जिथे मी बाईक चालवतोय आणि बाईक चालवल्यावरती कसा आवाज येतोय ते बघूया. बघा बाईक चालवतोय मी, इथे हातामध्ये मोबाईल आहे आणि हा राहिलो मी, आणि बघूया माईकचा टेस्ट कसा येतो. चेक करतो थोडी फुटेज. चला तर माईकची फुटेज मी चेक केली, फुटेज तर चांगली होती. आणि आता टिपटॉप शोधूया आपण कुठे आहे ते. इथे याच लाईनीला कुठेतरी आहे, माझ्या लक्षात नाही नीट, बघूया भेटेलच आपल्याला पुढे जाऊन. ही जी लाईन दिसते का तुम्हाला, या लाईनीलाच कुठेतरी टिपटॉपचा प्रशांत कॉर्नर आहे. चेक करतो मी कुठे आहे ते, नाहीतर मला मग याच्यामध्ये बघायला लागेल. या लाईनीला इथेच कुठेतरी आहे वाटतं. हा हे बघा टिपटॉप, हे देखो टिपटॉप. चला इथे थांबूया गाडी आणि घेऊया तिला काय पाहिजे ते. बघा गाडी लावली तिथे आणि इथे टिपटॉप आहे. चला बघूया मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू काय भेटतात, कितीला आहे काय वगैरे आतमध्ये बघू, विचारपूस करूया. तर इथे मेथी लड्डू हे दिसत आहेत. मेथी लड्डू 200 रुपये पाव किलो आणि डिंकाचे लाडू पण 200 रुपये पाव किलो आहे. तर बघू दोन्ही पण आपण पाव पाव किलो घेऊ, 200 रुपयाला आहे. तर दोन्ही लाडू सांगितलेत पाव पाव किलो, मेथीचे आणि डिंकाचे. तिला कॉल करून, व्हिडिओ कॉल करून दाखवतो पहिले. मी इथे पनीर समोसा होता, पनीर समोसा घेतलाय आणि मेथी लाडू आणि डिंकाचे लाडू. हो, 200 रुपये, 200 रुपये, 125. अशा तीन गोष्टी घेतल्यात, घेऊ आणि जाऊ. इथे बिल घेतलेलं आहे, चला सामान घेऊ आणि निघूया आपण. ठीक आहे मॅम.
बिल झालं.
हे आपल्याला आहे छोटं.
हां, ओके,
गरम करते.
ठीक आहे. आता ते गरम करून देतील आपल्याला. ही जे पनीर समोसा होता तो घेऊया आपण. आता वाजले 3 वाजून 17 मिनिटं. घरी पोहोचू आपण अर्ध्या तासात. ते मॅम आहेत ना, त्यांनी मला ते खजूर कचोरी दिली. 150चा एक डब्बा आहे, तो पण एक घेतो तिच्यासाठी. त्या पण लागतील ना, खातील ते. चलो, मस्त आहे. इथे एक संत्रा बर्फी होती, ती पण आपण ट्राय केली आहे. यांना चॅनलचं नाव टाकून देतो माझ्या, shilwant family. Silver येतं, shilwant family. संत्रा बर्फी पण मस्त आहे.
हा व्हिडिओ टाकाल तेव्हा आम्हाला पण इथे कळेल.
नक्कीच नक्कीच. हा व्हिडिओ आजच येईल संध्याकाळी.
आज ये.
हां, संध्याकाळी येईल.
Bye. Thank you.
Thank you, thank you.
Thank you so much. छान छान चिक्की आहे, ड्रायफ्रुट्स आहे, पुन्हा तिळीची चिक्की आहे,
अच्छा, ओके. थोडं थोडं करून ट्राय करू आपण.
गजर पण आहे. नक्की या ना.
<laughs> नंतर मी परत येईन तेव्हा मी परत एकदा ट्राय करेन.
आपल्याकडे ड्रायफ्रुट्स मध्ये पण ऑफर लागली आहे, बाय वन गेट वन.
हां, अच्छा, ड्रायफ्रुट्सला पण ऑफर आहे का? ओके.
बदाम आहे, पिस्ता आहे, किशमिश आहे, भरपूर होते पण आता एवढे आता नाही.
चालेल, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हवं असेल तर.
आम्ही घेतो, रेग्युलरली येत असतो, पण आज मी ब्लॉग केला ऍक्च्युली. असं आहे. इथे येत नाही, तिला नाक्या साईडला आहे तिथे, त्या साईडला, हां, त्या शॉपला जातो, हां, प्लाझाच्या इकडे जातो.
ओके, प्लाझा आहे. हा, प्लाझा.
अच्छा, चला, आता आपली ऑर्डर घेतलीच आहे. त्यांनी ताईंनी सांगितलं आपल्याला इथे ऑफर पण आहे, तर एक 2-3 दिवसांनी येऊन मी हे करेन. हां, thank you.
चालेल, नक्की. Thank you so much.
चला, आपण काय 4-5 गोष्टी घेतल्या तिला. खजूर काय होतं आता नाव विसरलो मी. तर त्या ताई चांगल्या होत्या, त्यांनी बाकीच्या ऑफर पण सांगितल्या. मला विचारलं तुम्ही ब्लॉगर आहेत का, तुमच्या चॅनलवरती काय आहे, तर त्यांना आपण चॅनल ओपन करून दिलं, बघितलं त्यांनी, त्यांना सांगितलं पण आजच व्हिडिओ येईल म्हणून. तर चला, हे घेऊन जातो मी घरी, आणि घरी गेल्यावर मग मुलींचे रिएक्शन वगैरे बघूया कसं काय आहे. ठीक आहे.
बघा, ब्लॉगर वगैरे असण्याचा असा फायदा असतो. आपण गेलो तिथे आणि त्यांनी विचारलं आपल्या चॅनलचं नाव वगैरे, बरं वाटलं, एकदम मस्त वाटलं. टिपटॉपच्या ह्याच्यामध्ये त्या ताई चांगल्या होत्या आणि त्यांनी आपल्याला बऱ्याचशा हे सांगितलं की बाबा ही बर्फी आहे, त्या गोष्टी आहेत. तर मग ठाण्यातली जी पब्लिक आहे त्यांना मी असं जे बघत असतील त्यांना असं सांगेन की जा जरा टिपटॉपला आणि जरा एक राऊंड मारून या. आणि जर तुमचा टिपटॉपचा काय एक्सपिरियन्स आहे, म्हणजे तुम्ही काय घेता टिपटॉपमध्ये हे पण सांगा. आणि आल्यासारखं मी इथे ओपनला पण जरा राऊंड मारतो, म्हटलं जाता जाता हा रोड लागतोच, बरेच दिवस झाले आपण ओपनला आलेलो नाही, त्याच्यामुळे म्हटलं ओपनलाही जाऊया. आणि ब्लॉगिंग करायला हा कॅमेरा ॲक्च्युली मोबाईलचा मस्त आहे आणि आज माईक पण लावलाय, तर बघूया कसं येतं काय येतं. ताई विचारत होत्या की कधी येईल ब्लॉग, तर आजच ब्लॉग येईल. Thank you ताई, तुम्ही मला ते इतर गोष्टी पण सांगितल्या की खजूर कचोरी आहे किंवा इतर गोष्टी आहेत, घेतल्या मी, कारण आपण घेतो टिपटॉपमधून. टिपटॉपचा जो मिठाई वगैरे आहेत ना मस्त असते. चला आता इथे एक राऊंड मारला, आता डायरेक्ट घरी. घरी गेल्यावर त्यांचं रिॲक्शन बघूया काय, त्यांना पण जरा स्टोरी सांगतो काय घडलं, <laughs> फुटेज दाखवतो. <laughs> चला घरी घरी घेऊन आलो, लगेच त्यांनी ते पनीर समोसा वगैरे कचोरी वगैरे काढून घेतली. कसं आहे?
खायला मस्त आहे, गरम आहे.
हा ना? त्यांना फुटेज पण दाखवले तिथे आपण जिथे गेलेलो.
बघितलं तिथे काय झालं टिपटॉप मध्ये.
हा ना?
जर तुम्हाला पण एक समोसा पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा.
हा, बेस्ट, व्हेरी गुड.
मग तुम्हाला समोसा भेटेल. <laughs> जाऊन घ्या दुकानात, पण पहिला सबस्क्राईब करा.
सोना काहीच नाही बोलत.
मला खायचे.
खायचे. तर मित्रांनो, आपण जे आहे ते आलेलं आहे बॅक टू पवेलियन, याचाच अर्थ घरी. आजचा टिपटॉपचा एक्सपिरियन्स एकदम बेस्ट होता माझ्या हिशोबाने तरी. <clears throat> टिपटॉपचा जो एक्सपिरियन्स होता तो बेस्ट होता आपला आजचा. तर आजचा ब्लॉग मी करतो इथेच एंड, कारण ब्लॉग खूप मोठा होईल नाही तर दुसराही ब्लॉग सुरू करायचा आपल्याला. आत्ता वाजले दुपारचे 4 वाजून 19 मिनिटं. आपण ब्लॉग करतो इथेच एंड. तोपर्यंत असेच हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा, जबरदस्त राहा. ब्लॉग बघत राहा, सबस्क्राईब आणि लाईक करा ह्या व्हिडिओला. चला, बाय बाय.